हो, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मराठा समाजासाठी आपण आतापर्यंत खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि गेल्या 13 तारखेला मनोज जरांगे पाटील यांची आपण भेट घेतली आणि सरकारची आणि मनोज जरांगे पाटील यांची मध्यस्थी म्हणा किंवा पुढाकार घेऊन त्या ठिकाणी शंभूराज देसाई आणि तुम्ही एक 3 जणांची सदस्य समिती भेटली आणि एक महिन्याची मुदत शासनानं त्यांना दिलेली होती. तर आता जवळपास एक महिना होत आलेला आहे. या 13 जुलैला एक महिना होतोय, तर त्याची प्रक्रिया नेमकी कुठपर्यंत आलेली आहे? संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या गोष्टीकडे लागून आहे.
आता त्याच्यावरती ज्यावेळेस आम्ही जरांगे पाटील साहेबांना ज्यावेळेस आम्ही भेटलो, शंभूराजे देसाई, भुमरे मामा आणि मी, आम्ही भेटल्यानंतर तातडीनं शासनानं पावलं उचलली. माननीय मुख्यमंत्र्यांना, परत उपमुख्यमंत्र्यांना हे सगळे विषय मी जाऊन आपण सगळ्यांनी पाहिलेले, ते सगळे त्यांच्या कानावरती घातलेले होते. आणि त्या अनुषंगानं लगेचच मराठा आमदारांची बैठक पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आयोजित केली होती. त्या अनुषंगानं आतापर्यंत सरकारनं मराठा समाजासाठी काय केलेलं आहे, सारथी योजनेच्या माध्यमातून काय केलेलं आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून काय केलेलं आहे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय केलेलं आहे, सरकार आणखीनही बेरोजगार तरुणांच्या बाबतीमध्ये काय करायचं ह्या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करते. आणि चंद्रकांत दादा या ठिकाणी उपसमितीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबरोबर सुद्धा सातत्यानं जवळपास माझ्या 3 बैठका झालेल्या आहेत. शंभूराजांना सुद्धा मी सातत्यानं भेटतोय, मी असेल, राणा पाटील असेल, आम्ही सगळेच आमदार अभिमन्यू पवार वगैरे सगळे आम्ही सातत्यानं ह्या सगळ्या चर्चा चालूच आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आता सर्वपक्षीय नेते मंडळीची सुद्धा बैठक या ठिकाणी शासन आयोजित करणार आहे. आणि कशा पद्धतीनं सगळे सोयरेचा GR किंवा माननीय जरांगे पाटील साहेबांची जी मागणी आहे, या मागणीचं जी काही त्यांची मागणी पूर्ण करायची त्या दृष्टिकोनातून जे त्यांना काही प्रयत्न करायचे आहेत ते सर्वपक्षीय नेत्यांना पण एकत्र घेऊन त्यावरती हालचाली युद्ध पातळीवरती चालू झाले आहेत. आता ह्याच्यामध्ये काय झालं आहे, सगळंच राजकारणी आहे, मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही किंवा काय नाही, सगळेच म्हणतात आरक्षण तर जरांगे पाटील साहेबांच्या सांगण्यावरनं दिलं पाहिजे. जरांगे पाटील साहेबांची मागणी आहे की ओबीसीतच आरक्षण मिळालं पाहिजे. एका बाजूला कुणबीचे दाखले मराठा समाजाचे मिळालेले आहेत, 10% SCBCचं आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणखीनही हैदराबाद संस्थांचा गॅजेटचा विषय, सातारा गॅजेटचा विषय त्या ठिकाणी आहे. असा हा फार मोठा विषय सातत्यानं शासनाच्या पुढं आहे. आता इकडं विहीर आणि इकडं आड अशी परिस्थिती. आता ह्याच्यात काय झालं, या राजकारणाच्या ह्याच्यात काही जण अशी पोळी भाजून घ्यायला लागले की मी या ठिकाणी आता मी कोणाचं नाव घेत नाही, पण जे फितवतात किंवा सातत्यानं आरक्षण दिलं पाहिजे, आरक्षण दिलं पाहिजे अशी जी भूमिका मांडतात त्या सगळ्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना किंवा लोकप्रतिनिधींना माझंच या ठिकाणी विनंती असेल की त्यांनी स्वतःच्या लेटर हेडवरती कशातनं आरक्षण द्यायचं एकदा त्यांनीच लिहून देऊ दे, म्हणजे नेमकं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होईल. शेवटी एक पिक्चर होता कादर खानचा, कादर खान विरोधी पक्षी नेते होते. एक मला आठवतं ते पिक्चर, ज्यावेळेस प्रचंड पूर आला होता, हाहाकार माजला होता आणि असा पूर आला की मुख्यमंत्री म्हणजे कादर खान सांगत होते त्यांच्या PA जर मुख्यमंत्री हेलिकॉप्टरनं गेले तर असं हेडलाईन कर की खाली जनता तडफडून पुरात मरायला लागली आणि ही हेलिकॉप्टरमध्ये ऐश करते, आणि जर रेल्वेनं मुख्यमंत्री गेले तिथं पूरग्रस्तांना भेटायला, तातडीनं जायची मदत तिथं द्यायची सोडून स्लोमध्ये रेल्वेनं चालल्या, असं विरोधी पक्षाचं काम आहे महाराष्ट्रातलं, त्यातला प्रकार झालेला आहे. परंतु जी काय भूमिका घ्यायची, शेवटी हा विषय काय भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस, उबाठा किंवा कुठल्याही पक्षाचा नाही. सगळ्यात महत्त्वाचा आहे की हा आपल्या देशाच्या भवितव्याचा विषय आहे. मी माझ्यासारखा तर एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणतो, ह्याच्यामधून कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होता कामा नये. सगळीजण ज्या पद्धतीनं सुखासमाधानानं नांदत होती त्याच पद्धतीनं नांदावं. आज जर आपण ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये शाळेमध्ये जर पाहिलं, लहान लहान मुलं सुद्धा ही ह्या जातीचं आहे, ती त्या जातीचं आहे, ही जातीचं आहे, आपण वेगळं बसू, ही जी चाललेलं आहे अत्यंत दुर्दैव आहे. आणि ह्याच्यामुळं विकासाच्या बाबतीमध्ये कुणी कितीही प्रश्न विचारू द्या, कितीही ताणू द्या, कितीही टीका करू द्या, आणि विकासाच्या बाबतीमध्ये हार जीत काही येऊ द्या, ही सगळी मान्य असेल माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला. परंतु कुणाच्या तरी स्वार्थासाठी आपल्या देशामध्ये असला म्हणजे हाहाकार माजल किंवा अशांतता राहील किंवा जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं पाप कुणीच करू नये ह्या मताचा मी.